अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. म्हणजे सगळे शिवभक्त शिवलीला अमृत आणि शिवपुराण ह्या ग्रंथाचे पारायण नक्कीच करणार आहेत. आणि काही पूर्ण श्रावण महिन्यावर पूर्ण श्रावण उपवास पकडत असतात. एक टाईम जेवण करून आणि एक टाईम उपवास करून असे श्रावण पकडत असतात. काही जण अख्खा महिना श्रावण पकडत असतात. तर ह्या सगळ्या सेवा आपण शिवभगवानांना प्रसन्न करून घेण्यासाठी करत असतो. तर अशीच एक सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्र अभिषेक. रुद्र अभिषेक हा सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. ह्या सेवेने आपल्या घरामध्ये आपल्या मनोकामना, आपल्या इच्छा, संकट, दुःख, दारिद्र्यता, नंतर आपल्या ज्याही इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण होत असतात. आणि तुम्हाला सांगते, ह्या श्रावण महिन्यात तुम्ही जर रुद्रयंत्र घेऊन रुद्रयंत्रावरती रुद्राभिषेक करून आणि त्याचं पाणी जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असतील त्यांना तर पिण्यासाठी ते तीर्थ दिलं तर त्यांचा तो आजार नाहीसा होतो. अशा बऱ्याच शिवभक्तांना बरेच अनुभव आलेले नक्कीच आहेत. आणि असा अनुभव तुम्हाला जर आलेला असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगू शकतात. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये मोठमोठे खूप मोठे आजारांनाही सामोरे जात असणार, तर तुम्ही ह्या सगळ्यांसाठी आजारासाठी किंवा छोटे मोठे आजार तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही ह्यासाठी रुद्र अभिषेक करून किंवा तुम्हाला रुद्र यंत्र नसेल घेण्याचं तर प्रत्येक घरामध्ये तुमच्याकडे शिवपिंड ही असतेच, म्हणून तुम्ही शिवपिंडीवरती पण रुद्र अभिषेक किंवा पाण्याने त्या पाण्याने अभिषेक करून ते पाणी जर तुम्ही जेही तुमच्या घरामध्ये आजारी लोकं असतील त्यांना पिण्यास दिला तर त्यांचा आजार हा नाहीसा होतो. अशा बऱ्याच शिवभक्तांना खरंच खूप छान अनुभव आलेला आहे. तुमच्या घरात तुमचं कोणी ऐकत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये व्यसन लागणारे लोकं असेल किंवा दारू पिण्याचं तुम्हाला तुमच्या घरामध्ये लोकं असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला पण रुद्र अभिषेक किंवा रुद्रयंत्रावरती तुम्ही किंवा शिवपिंडीवरती अभिषेक करून रुद्र अभिषेक करून ते तीर्थ तर त्यांना पिण्यास दिलं तर तुम्हाला त्यांचा खूप मोठा फायदा होत असतो, हे तर नक्कीच आहे. तुमच्या ज्या मनामधील ज्या इच्छा असतील, ज्याही असेल त्यासाठी तुम्ही इच्छा प्राप्तीसाठी किंवा तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी रुद्र अभिषेक करून तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकतात. खूप शक्तिशाली आणि सगळ्यात उच्च कोटीची ही सेवा आहे. ब्रह्मा विष्णू महेश आहे तिन्ही देव. ब्रह्माने तर सृष्टी तयार केलेली आहे, विष्णू तर आपलं पालनपोषण करत असतात आणि शिवभगवान हे आपल्याला मोक्ष देण्याचं प्राप्त करत असतात. म्हणून जेव्हा आपण आपल्याला काही आजार झालेले असतात किंवा त्यांच्यापासून आपल्याला नक्कीच ह्या रुद्राभिषेक करून तर जर तीर्थ जर पिलं तर सगळ्यात जास्त फायदा आपल्याला रुद्राभिषेकाने होत असतो. म्हणून तुम्ही तुमच्या घरात जेही आजारी लोकं असतील किंवा जेही त्यांना छोटे मोठे आजार किंवा नेहमी आजारी पडत असतील, आपल्या घरामध्ये लहान मुलं जर असतात ते कंटिन्यू आजारी पडत असतात, त्यांच्यासाठी श्रावण महिन्यामध्ये ही सेवा तुम्ही आवर्जून करून बघा आणि त्याचं तीर्थ तुम्ही देऊन बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. आणि खरंच ती इच्छा आपण म्हटलं अभिषेक केल्यानंतर ती इच्छा पूर्ण होत असते आणि मनोकामनाही आपल्या पूर्ण होत असतात. तुम्ही घरासाठी, तुमचं घर स्वतःचं होत नसेल, हक्काचं घर होण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. तुम्ही 5 रुद्रपठण करू शकतात, रुद्र अभिषेक करू शकतात किंवा 7, 11, 21 तुम्ही असा रुद्र अभिषेकही करू शकतात. सगळ्यात शिवभक्तांना प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे, म्हणून तुम्ही आवर्जून ही सेवा करून बघा. ही सेवा केल्यानंतर तुम्हाला खरंच खूप सुंदर अनुभव येईल. त्याच्यानंतर कोणी सगळेजण शिवलीला अमृत पठण करणार असतील, त्याच्यानंतर कोणी पारायण, नंतर शिवपुराण पठण करणार असणार, कोणी गुरुचरित्राचं पारायणही करत असतात, सत्यनारायण करत असतात. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये जर 5, 7, 11, 21 सत्यनारायण जर तुम्ही केलं, तुमची कोणतीही इच्छा असेल ना ती इच्छा पूर्ण होत असते. आणि मी तुम्हाला 100% सांगते की ह्या एवढ्या सेवांमध्ये तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कोणतीही सेवा केली ना तरीही तुम्हाला तितकंच फळ भेटणार आहे. म्हणून ह्या सगळ्यांच्यापेक्षा अजून ही रुद्र अभिषेक केल्यानंतर तुमच्या घरामध्ये आजारपण, दुःख, अडचणी, संकटे, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुम्ही नक्कीच रुद्र अभिषेक करू शकतात आपल्या घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये. तसं तुमच्या घरामध्ये काही नसेलही तरी पण तुम्ही रुद्र अभिषेक एकदा तरी आपल्या घरामध्ये जोपर्यंत श्रावण महिना चालू आहे तोपर्यंत तुम्ही नक्कीच रुद्र अभिषेक एकदा तरी तुमच्या घरामध्ये आवर्जून पठण करा आणि शिवलीला अमृत आणि शिवपुराण नक्कीच वाचा. कोणी गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार आहेत, सगळ्या सेवा तुम्ही श्रावण महिन्यात नक्कीच चालू करू शकतात. आणि श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो, म्हणून ह्या श्रावण महिन्यात ज्याही सेवा आपण करत असतो त्या कधी फलित जात नाही, त्याही नक्कीच आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण करत असतात, याची ते नक्कीच शाश्वती देते. म्हणून आजचा व्हिडिओ शिवभगवानांसमोर आणि स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.